नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
सावकारी पाशाने गळा आवळलेल्या नवी मुंबईतील निवास टोपले यांना न्याय मिळवून देण्याकरिता शिवसेना उपनेते विजय नाहटा, नवी मुंबई जिल्हाप्रमुख विजय चौघुले यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना नवी मुंबई उपशहर प्रमुख महेश चोरगे पुढे सरसावले आहेत. घणसोली येथे राहणारा खाजगी सावकार तानाजी सूर्यवंशी यांनी निवास टोपले यांना 2 वर्षांपूर्वी काही रक्कम व्याजाने दिली होती. त्या रकमेची तिप्पट रक्कम त्यांना 2 वर्षात निवास टोपले यांच्याकडून घेतली, तरी सुद्धा तानाजी सूर्यवंशी हे निवास टोपले यांच्याकडे पैशांची मागणी करत सतत दमदाटी देत जीवे मारण्याची धमकी देत असल्यानं निवास टोपले यांनी नवी मुंबई शिवसेना उपशहर प्रमुख महेश चोरगे यांच्याकडे न्याय देण्याकरिता धाव घेतली आहे.
मी गेले 1.5 वर्षापूर्वी तानाजी आनंदा सूर्यवंशी यांच्याकडून काय रक्कम घेतली होती, त्याच्या बदल्यात त्यांनी 10 ते 15% अशी माझ्याकडून रक्कम घेतलेली आहे आणि तेवढी रक्कम घेतलेली असतानासुद्धा आज अजून माझ्याकडून रक्कम मागत मला खूप मानसिक आणि शारीरिक त्रास देत आहेत आणि त्यातून माझं मी कलेक्शन करत होतो ते माझा जॉबसुद्धा घालवला आहे. असं सर्व ठिकाणी जाऊन मला पूर्णपणे त्यांनी अडचणीत आणलं आहे आणि मला जीवे मारण्याची धमकी त्यांच्या माध्यमातून किंवा त्यांच्या इतर साथीदारांच्या माध्यमातून देत आहेत आणि माझं इथं जगणं मुश्किल करून ठेवलेलं आहे त्यांनी. नवी मुंबई शिवसेनेच्या माध्यमातून मला इथं सहकार्य मिळालं आणि त्यांच्या माध्यमातून मला कोपरखैरणे पोलीस स्टेशन आणि नवी मुंबई शिवसेना न्याय देईल ही अपेक्षा करतो. 1.5 वर्षापूर्वी मी 6,48,000 रुपये घेतले होते, त्याचे मी त्यांना जवळजवळ 9,48,000 रुपये बँकेमार्फत आणि 9 लाख रुपये असे रोख कॅशमध्ये दिलेले आहेत. असे एकूण 18,48,000 रुपये दिलेले असताना सुद्धा ते मला अजून रकमेची मागणी करतायत.
सावकारी पाशातून निवास टोपले यांची सुटका करून त्यांना न्याय मिळवून देण्याकरिता महेश चोरगे आणि त्यांच्या सहकार्यांनी कोपरखैरणे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदुंबर पाटील यांची भेट घेऊन खाजगी सावकार तानाजी सूर्यवंशी यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात यावा अशी मागणी शिवसेनेच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी शिवसेना उपशहर प्रमुख महेश चोरगे यांच्या समवेत उपशहर प्रमुख सूर्यकांत वाघमारे, विभाग प्रमुख विजय शिंदे, युवा सेना उपजिल्हा प्रमुख नरेश सकपाळ, अंकुश मस्कर, उपविभाग प्रमुख चंद्रकांत बांदेकर, महेश कासुर्डे, विजय सुर्वे, विशाल मोहिते, अनिकेत काजारी उपस्थित होते.
उपनेते श्री विजय नाटा साहेब आणि चौगुले साहेब जे जिल्हाप्रमुख आहेत आपले नवी मुंबईचे, त्यांनी आम्हाला सगळं जे कार्यकर्ते आहेत त्यांना एकच सांगितलेलं आहे, जे आपल्या शिवसेनेचं ब्रीदवाक्य आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण, ह्या गोष्टीशी निगडीत असतानाच हे जे आपले जे स्थानिक आहेत, जे आपले जनता आहेत, निवासी आहेत, त्यांचं नाव निवास टोपले, ते आपल्याकडे आलेत कंप्लेंट घेऊन की त्यांना जे आपलं जे स्थानिक जे हे आहेत सावकार तानाजी सूर्यवंशी हे कशा प्रकारे त्यांना पिडत आहेत आणि त्यांच्यावरती अत्याचार करत आहेत आणि जे आपली त्यांचे छळ चाललेलं आहे त्यासाठी ते आपल्याकडे कंप्लेंट घेऊन आलेले आहेत आणि त्याचा आम्ही पाठपुरावा करून जे काही आपल्याला त्यांना मदत करता येईल ते आपण पूर्णपणे त्यांना मदत करणार आहोत. साहेबांनी आम्हाला पूर्णपणे सहकार्य करण्याचं आश्वासन दिलेलं आहे की तुम्हाला जी काय मदत लागेल ती मदत आम्ही पूर्णपणे करायला तयार आहोत, असं साहेबांचं आम्हाला आश्वासन आलेलं आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.